जय महाराष्ट्र मित्रांनो. आदिवासी उपाययोजनेअंतर्गत राज्यातील अनुसूचित जमातीतील लाभार्थ्यांसाठी राबवली जाणारी शबरी आवास gharkul yojna आणि याच योजनेच्या नवीन अर्जाच्या संदर्भातील एक महत्त्वाचं असं अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट सर्वात प्रथम आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, राज्यामध्ये अनुसूचित जमातीमधील लाभार्थ्यांसाठी राबवली जाणारी योजना म्हणजे aawas yojana, आवास gharkul yojna. याच्या अंतर्गत ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ दिला जात होता, परंतु 2023 मध्ये या योजनेमध्ये मोठे बदल करून शहरी भागासाठी देखील ही योजना राबवायला मंजुरी देण्यात आलेली आहे. शहरी भागातील अनुसूचित जमातीतील लाभार्थ्यांसाठी या योजनेअंतर्गत 2.5 लाख रुपयांचा अनुदान देण्यासाठी मंजुरी देऊन या योजनेला नवीन आर्थिक लक्ष्यांक देण्यात आलेले आहेत. आणि याच्याच अंतर्गत 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता आता नवीन अर्ज मागवण्यात आलेले आहेत. मित्रांनो, राज्यामध्ये 15 वर्षापेक्षा जास्त रहिवास असलेले जे काही नागरिक असतील, अनुसूचित जमातीमधील जे काही नागरिक असतील, अशा नागरिकांना या योजनेच्या अंतर्गत अर्ज करता येणार आहे. अर्जदाराचं वय हे 18 वर्षांपेक्षा जास्त असावं अशी याच्यामध्ये अट आहे. ज्याच्यामध्ये जे 18 वर्षावरील लाभार्थी असतील, जे अनुसूचित जमातीतील असतील, ज्यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असेल असे लाभार्थी असतील, असे लाभार्थी या योजनेच्या अंतर्गत अर्ज करू शकणार आहेत. शहरी भागासाठी या योजनेच्या अंतर्गत लाभार्थ्यांचं कौटुंबिक आर्थिक जे उत्पन्न असेल हे 3 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावं. याच्यासाठी तुम्हाला उत्पन्नाचा दाखला देखील द्यावा लागणार आहे. त्या लाभार्थ्याकडे स्वतःचं घर नसावं अशा प्रकारची देखील याच्यामध्ये अट आहे. आणि मित्रांनो, अशा प्रकारचे जे काही लाभार्थी असतील असे लाभार्थी आता शहरी भागासाठी या योजनेमध्ये अर्ज करता येणार आहेत. मित्रांनो, याच्यासाठी शहरी भागातील लाभार्थ्यांना आपल्या भागातील आदिवासी विकास एकात्मिक प्रकल्प कार्यालय जे असेल अशा प्रकल्प कार्यालयामध्ये विहित नमुन्यातील अर्ज सादर करायचा आहे. अर्जाचा नमुना यापूर्वीच शासनाच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेला आहे, तर त्याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तो विहित नमुना, अर्ज नमुना जो काही आहे हा शबरी आवास घरकुल योजनेसाठी देण्यात आलेला आहे. आणि अशा प्रकारचा अर्ज लागणारी कागदपत्र, त्याच्यामध्ये उत्पन्नाचा दाखला असेल, याचबरोबर तुमचे जे काही इतर कागदपत्र मागितलेली असतील हे सर्व कागदपत्रे त्या ठिकाणी सादर करणे गरजेचे आहे. आणि याच्यासाठी आता हे जे अर्ज आमंत्रित करण्यात आलेले आहे, पात्र लाभार्थ्यांना जे काही भौतिक आणि आर्थिक लक्ष्यांक दिले जातील त्या लक्षांकाच्या प्रमाणामध्ये या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. याच्यासाठी आता घरकुलाला 2.5 लाख रुपयांचं अनुदान दिलं जाणार आहे. 4 टप्प्यामध्ये या अनुदानाचं वितरण करण्यासाठी GRच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्या संदर्भातील GR देखील जर तुम्ही पाहिला नसेल तर तो तुम्ही पाहू शकता. त्याच्याबद्दलची माहिती सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हा एक महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे एक महत्त्वाचं असं अपडेट होतं, ज्याची माहिती आपणास नक्की उपयोगी पडेल अशी मी आशा करते. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.